ahmednagar शहराच्या विकासाला चालना देणारा आणि स्वच्छ सर्वेक्षण अभियानात नगरला मानांकन प्राप्त करून देत मोठा निधी नगर शहराला प्राप्त करून देणारा कल्पक अधिकारी आयुक्तपदी यशवंत डांगे यांच्या रूपानं नगरला मिळालाय. अहमदनगर शहराच्या विकासाला खीळ बसवणाऱ्या ब्लॅकमेलर्स, माहिती अधिकार कार्यकर्ते, राजकीय पोळी भाजणारे नेते यांना यशवंत डांगे यांनी नेहमीच बाहेरचा रस्ता दाखवला होता. कोरोना काळात दोन वर्ष ते अहमदनगर महानगरपालिकेचे उपायुक्त होते. या काळात त्यांनी अनेक लोकोपयोगी कामं केली. महापालिकेचे अन्नछत्र, नगर औरंगाबाद रोडवर कोव्हिड सेंटर, मोफत लसीकरण केंद्र सुरू केलं. त्यामुळे अनेकांचे प्राण वाचले. तर या काळात कॅन्टोन्मेंट झोन याची काटेकोर अंमलबजावणीही केली. अमरधाम सोबतच सावेडी येथे तातडीची अंत्यविधीची सोय त्यांनी उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे या काळातील अंत्यविधीची मोठी गैरसोय टळली. नंतर आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानात देखील त्यांनी अहमदनगरला मानांकन मिळवून दिलं. त्यामुळे बक्षीस रूपाने नगरला मोठा निधी आणि योजना मिळाल्या. या निधीतून नगर शहरातील अनेक सौंदर्यीकरणाची कामं होऊन विकास कामे मार्गी लागली आहे. त्यापूर्वी त्यांनी राहुरी, shirdi, फलटण, कराड या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणून काम पाहिलं. नगरपालिकेला पुरस्कार प्राप्त करून दिले. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे सहाय्यक आयुक्त या पदावर देखील ते कार्यरत होते. तेथील कामगिरी देखील उल्लेखनीय होती. पालिकेत या टेबलवरून त्या टेबलवर फिरणारे माहिती अधिकार कार्यकर्ते, ब्लॅकमेलर्स यांना यशवंत डांगे यांनी बाहेरचा रस्ता दाखवला होता. त्यांच्यासमोर या सर्व पक्षीय माहिती अधिकार ब्लॅकमेलर्सची डाळ कधीच शिजली नाही. त्यामुळे त्यांच्यात अस्वस्थता पसरली आहे. महापालिकेत फोफावलेल्या भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ म्हणून डांगे पुरते भारी पडतील असं आता सर्वांना वाटतंय. पालिका कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना या पुढील काळात कारभार करणं भाग आहे, कारण पालिकेची सूत्र आता दबंग डॅशिंग अधिकारी यशवंत डांगे यांच्या हाती आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.